गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण बऱ्याच प्रकारचे मोदक बनवतो, त्यातलाच अगदी पटकन होणारा म्हणजे माव्याचे मोदक. तर आज आपण इथं मावा न वापरता अगदी एक कप दुधापासून आणि मिल्क पावडरपासून झटपट तयार होणारे हे असे माव्याचे मोदक बघणार आहोत. अगदी मऊसूत आणि चवीला पण तेवढे अगदी अप्रतिम लागतात. तर रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम एका कढईमध्ये एक वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला फुल फॅटचं घ्यायचं आहे, म्हणजे दूध आठवताना त्यात आपोआपच घट्टपणा असल्यामुळे त्याला एक कन्सिस्टन्सी येते. आणि आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपानं या पेढ्यांचं टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. आता हे आपल्याला एक वाटीचं अर्धी वाटी होऊस तोपर्यंत आपल्याला दूध आहे ते आटवून घ्यायचं आहे. इथं एकदम फुल गॅसवर आपल्याला हे दूध आहे ते छान आटवून घ्यायचं आहे. कडेला जी शाई येते ती पण आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे दुधाला घट्टपणा येतो. मग त्यामुळे आपल्याला इथं कुठल्याही प्रकारचा खवा किंवा मावा अजिबात वापरायची गरज नाही. आता साधारण एक सात मिनटं झालेली आहे, दूध आहे ते घट्ट झालेलं आहे. आता ज्या वाटीनं आपण दूध घेतलं होतं त्याच वाटीनं आपल्याला इथं हे मिल्क पावडर घ्यायची आहे. आता इथं मी गॅसची फ्लेम बंद करून मगच मिल्क पावडर घालून घ्यायची आहे, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या तयार होतात. आता मिल्क पावडर आहे ती पहिल्यांदा दुधात छान मिक्स करून घ्यायची आहे, मगच आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. जर गरम दुधात मिल्क पावडर घातली तर त्याला एक घट्टपणा येतो आणि त्याच्या गुठळ्या तयार होतात, गाठी तयार होतात. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम आहे ती चालू करायची आहे आणि एकदम लो गॅसवर हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याचा गोळा होत नाही तोपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजवताना एक लक्षात ठेवा की हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग त्याच्या परत गाठी तयार होतात. आता साधारण एक पाच मिनटं झालेली आहेत. इथं थोडंसं घट्टपणा आलेला आहे, पण हे अजूनही आपल्याला घट्ट करायचं आहे. जोपर्यंत हे तूप सोडत नाही तोपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आता इथं हलकासा गोळा तयार झालेला आहे. हलकंसं कढईला तूप पण सोडत आहे. आता हे आपलं खवा तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी चमच्यावर थोडंसं पीठ काढून हलकंसं ते कोमट झाल्यानंतर त्याचा गोळा तयार झाला की समजावं की आपला इथं खवा आहे तो तयार झालेला आहे. इथं बघू शकता हाताला अजिबात चिटकत नाही, छान असा गोळा झालेला आहे. म्हणजे आपला इथं हा ख मावा आहे, खवा आहे तो तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण तो काढून घेणार आहोत. त्या त्याआधी आपण ह्या प्लेटला हलकंसं तुपाचा हात लावून घेणार आहोत, म्हणजे तो मावा आहे तो खालती ताटाला चिकटणार नाही. हा पूर्ण आहे तो मावा आहे तो ताटामध्ये आपल्याला पसरून घ्यायचा आहे. पूर्णपणे तो थंड करून घ्यायचा आहे. जर गरम ह्याच्यात आपण साखर घातली तर तो अजूनही पातळ होऊ शकतो, त्यामुळं आपल्याला इथं पूर्ण थंड करून मगच साखर घालून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हे ताटातनं सुटत आहे म्हणजे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता साधारण मी इथं तीन तीन ते चार चमचे पिठी साखर घालणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एका दुसरा चमचा ह्याच्यात ॲड करू शकता किंवा कमीही करू शकता. आता ह्याचा आता आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता छान असा गोळा झालेला आहे. आता ह्याला आपण थोडंसं हलकंसं तुपाचा हात घेऊन एक परत एक छान असा गोळा तयार करून घेणार आहोत. इथं बघू शकता अजिबात हाताला चिटकत नाही, मस्त इथं आपला हा खवा तयार झालेला आहे. आता इथं मोदकाचा छोटासा साचा आहे तो माझ्याकडे आहे, तर त्या साच्याला पहिल्यांदाच आपल्याला तुपाचा हात लावून घ्यावा लागतो, नंतर तुम्ही नाही लावला तरी पण चालेल. आता इथं मी ड्रायफ्रूट्स थोडेसे लावत आहे. इथं मी का बदामाचे हे काप आहेत ते लावून घेते. याऐवजी तुम्ही पिस्ता किंवा बदाम किंवा मनुके वापरले तरी चालेल, काहीही नाही वापरलं तरी पण चालेल. आणि थोडे केशरचे धागे आहेत ते पण मी इथं लावून घेणार आहे. आता हा खवा आहे तो थोडा थोडा करून ह्या साच्यामध्ये आपल्याला दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला छान अशा कळ्या पडतील आणि मोदकाचा पूर्णपणे त्याला आकार येईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण हा साचा आहे तो पूर्णपणे भरून घेणार आहोत. आता अलगदपणे हा साचा ओपन करून घेऊया. बघू शकता इथं छान असा मोदकाला खव आकार आलेला आहे. जे जादाचं पीठ आहे ते आपण काढून घेऊया. अगदी विकत स्वीट मार्टमध्ये मिळतात त्याप्रमाणे इथं हे आपले खव्याचे मोदक तयार झालेले आहेत. अगदी कमी साहित्यात आणि पटकन तयार होणारे घरच्या घरी असे हे खव्याचे मोदक आपले तयार झालेले आहेत.
याप्रमाणे आपण सर्व मोदक इथं तयार करून घेऊया. इथं छान असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. एक वाटी दुधापासून साधारण इथं माझे पंधरा मोदक तयार झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.